Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. धारिवाल ग्रुपच्या प्रमुख शोभाताई रसिकलाल धारिवाल यांनी वाल्हे परिसरामध्ये विविध योजनांना केटीवेअर बंधारे त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून मदत केली होती. त्यावेळी आडाचीवाडी येथील पावसामुळे बंधारे पूर्ण भरल्यामुळे त्यांचे जलपूजन तसेच वृक्षारोपण धारिवाल ग्रुपच्या शोभाताई धारिवाल यांच्या हस्ते पार पडले. यावेळी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य शालिनी पवार, सुकलवाडी सरपंच संदेश पवार, सरपंच आडाचीवाडी सुवर्णा पवार, माजी उपसरपंच सूर्यकांत पवार, तंटामुक्ती अध्यक्ष हनुमंत पवार, बजरंग पवार, रामभाऊ पवार, दिलीप पप्पू पवार, कैलास पवार, अरविंद पवार, माजी उपसरपंच वाल्हे हनुमंत पवार, ऋषिकेश पवार, अण्णाराजे पवार तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी शोभाताई धारिवाल यांनी सांगितले की पैशाचा विनियोग चांगल्या प्रकारे झाला असून आगामी काळामध्ये वाल्हे पंचक्रोशी या ठिकाणी मदत केली जाईल असे त्यांनी सांगितले. आपण पाहतात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आडाचीवाडी, वाल्हा, पिंगोरी या सगळ्या परिसरामध्ये गेल्या 15-20 दिवसामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस झाला आणि पाऊस झाल्यामुळं पिंगोरीचं सगळं वॉटरशेड डेव्हलपमेंट असेल, पिंगोरीचं खोरं असेल किंवा खंडोबाचं खोरं असेल, कवडेवाडीचं खोरं असेल, इथून चांगल्या प्रकारचा पाण्याचा प्रवाह सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सगळे बंधारे त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. खरं तर संदेश शिर्के साहेब गावचे सुपुत्र, शालिनताई आहेत, सरपंच गावच्या सरपंच पवारताई आहेत, बजरंगदादा, बाळूआबा, त्याचप्रमाणे सगळ्याच लोकांनी, दिलीप हवालदार या ठिकाणी आहेत, या सगळ्या लोकांनी प्रयत्न केले. हनुमा आहे, विकास आहे, अरविंद या ठिकाणी आहे, सगळे ग्रामपंचायत सदस्य, या सगळ्या लोकांनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि वॉटरशेड डेव्हलपमेंट ही अतिशय चांगल्या प्रकारची कामं त्या ठिकाणी केली. शासनाने अतिशय उत्तम पद्धतीची कामं त्या ठिकाणी केली. धारिवाल फाउंडेशनच्या माध्यमातून शोभाताई धारिवालसुद्धा या ठिकाणी येणार आहेत पाहणी करण्यासाठी आणि त्या ठिकाणी नारळ वाहण्यासाठी ते येणार आहेत. सगळ्यात समाधान या ठिकाणी वाटतं की निसर्गाने चांगल्या प्रकारची कृपा केल्यामुळं पुरंदर तालुक्यामध्ये प्रचंड अशा प्रकारचं दुष्काळाचं सावट निर्माण झालं होतं. करा नदी गेल्या वेळेस भरलेली नव्हती, पाणी चाललं नव्हतं नाझरे डॅममध्ये, पण यावर्षी नाझरे डॅमसुद्धा त्या ठिकाणी ओव्हरफ्लो होऊन बरंचसं पाणी त्या ठिकाणी खाली गेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे ओढे असतील, नाले असतील, धरणे असतील, बंधारे असतील, या सगळ्या ठिकाणी पाणी असल्यामुळं बळीराजा सुखावलेला आहे. शेतकऱ्यांच्यामध्ये समाधानाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळे या परिसरातल्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी आडाचीवाडीच्या बंधाऱ्यावरती त्या ठिकाणी पाण्यामध्ये पाण्याचं पूजन, जलपूजन त्या ठिकाणी केलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा बळीराजानं, निसर्गानं, बळीराजाला समाधानी करण्यासाठी निसर्गानं वर्षानुवर्ष अशाच प्रकारचा पाऊस बरसत राहावा आणि या पावसाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची शेती फुलावी, चांगल्या प्रकारचे बाजारभाव त्या ठिकाणी मिळावे आणि चांगल्या प्रकारचा आनंद अशा प्रकारचं वातावरण सगळीकडे व्हावं अशा प्रकारची अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो.
Thank you sir.